नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण श्री क्षेत्र malegaon देवस्थान येथे आलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या
श्री खंडेरायाच्या भक्तीचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाघ्या आणि मुरली ते नेहमी देवाची भक्तिगीते गात असतात. जागरण गोंधळ असेल तर त्यांना बोलवले जाते. waghya murli हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक वारसा आहेत. तर त्यांच्या भक्तिगीतातून खंडोबा देवाच्या अवताराचे वर्णन त्यांनी केलेले आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत.
हे म्हणल्यान डप तुंतून महादेवानं वाघिला होता.
हा.
महादेवाचा अवतार म्हणले श्री मल्हारी मार्तंडाचा अवतार झालेला आहे.
बरं.
मैलारगडाला झालेले आहे म्हणले. कुठं?
मैलारगडाला.
मैलारगडाला, बिदर जिल्हा भालकी तालुक्यामध्ये मैलार आहे म्हणले.
हा.
दक्षिण काशी म्हणतात, खानापूर मैलार बी म्हणतात त्याला म्हणले महाराज.
बरं.
आणि तिथं म्हणले खंडेरायाचं रविवारी मार्गषष्टमीच्या दिवशी सट्टीला तिथं म्हणले अवतार धरण्यात कारण झालेले आहे.
बरं. हा. बरं.
दैत्य माजले होते म्हणून त्या दैत्याचं सुहारण कराय करता ते म्हणले शिवा मल्हारी मार्तंडांना अवतार धरलेले आहे म्हणले.
हा. बरं. हा.
अवतार शंकराचा श्री मार्तंड भैरवाचा, अवतार शंकराचा,
अवतार शंकराचा मार्तंड भैरवाचा, अवतार शंकराचा.
अवतार म्हणले शंकराचा झाला.
हा.
मग तिथून अवतार शंकराचं सोन टाकून सात असं म्हणले सव्वा महिना म्हणले दैत्यासाठी विचार केला.
बरं. हा.
मग तो आणि कैटक म्हणले दोन दैत्य माजलेले होते.
बरं.
विष्णूच्या कानाच्या मळातून म्हणले मधु आणि कैटक तयार झाले.
हा.
त्याच्या पोटी म्हणले मनी आणि मलासूर जन्मले.
बरं.
मनी मलासुरापासून म्हणले दैत्याचा आकात जास्त झाला.
बरं.
साठ हजार ऋषेश्वर होते कुठं तर म्हणले मैलारगडाला म्हणले कोरडेला.
हा.
त्या म्हणले वनस्थळात राहून तेही काय करले की गो, गो हत्या करला, गो हत्या करून त्या यज्ञामध्ये म्हणले त्याच्यात रक्त टाकलाले.
राहून. बरं म्हणले. हा.
ये त्याच्या मागे लागलं तर फिरात काय करावं म्हणले दैत्याची म्हणले जास्त उत्पन्न झाली. म्हणून आता विचार काय करावं, सारे म्हणले ऋषीश्वर मिळून इंद्रदेवापाशी गेले.
विष्णूकडे गेलं. हा.
म्हणले इंद्रदेव म्हणला की दस्त रुमाला हात जोडून, अरे बाबा म्हणला हे काम आपल्यानं होत नाही, तुम्ही जा विष्णूकड. विष्णूकड आले म्हणले शिवपुरीला.
बरं.
शिवपुरीला येऊन मग विष्णूपाशी येऊन सांगले त्या काय म्हणले मजानं हे काम होणार नाही, तुम्ही जा म्हणले महादेवापाशी.
कैलास म्हणले.
महादेव म्हणले याचा काहीतरी उपयोग करल. महादेवापाशी जाजोकर म्हणल्या. महादेवानं म्हणला कानाला हात लावून देवानं विचार केला, मग याचा स्वाद काय करावं आणि मुळे आणि दैत्यासाठी खंडेरायाने,
हा. अवतार होजी,
आणि दैत्यासाठी खंडेरायाने
अवतार होजी,
आणि दैत मारून चकना सुरधन्या तुम्हाला रे,
जरा मल्हार होजी,
आणि जगदेना सुध पिऊन
केले धुळंदार हो जय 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 जय.
आणि शकतीना सुध पिऊन
केले धुळंदार हो जय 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 जय.
आर काढून गती भीत जोत केली भंडाराची
केले भंडाराचे ओय केले भंडाराचे हो जय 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 जय.
आणि पारोकडे परिचित आहे का
थोडं मागे सारखा, थोडं मागे सारखा. देवाचे हो जय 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 जय.
आणि पारोकडे परिचित आहे का
मल्हार देवाचे हो जय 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 जय.
आणि मूळ माया आज भवाने गोंधळ घाला हो पाया दसऱ्यात
पाया दसऱ्यात पाया दसऱ्यात हो जय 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 जय.
आणि यामात ते आम्हाला बसले
अवघ्या दुनियात हो जय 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 जय.
आर यामात ते आम्हाला बसले
अवघ्या दुनियात हो जय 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 जय.
आर तिचाच बंधू भैरवनाथ हातात त्रिशूळ
भैरवनाथ हातात त्रिशूळ हातात त्रिशूळ हो जय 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 जय.
आर गेला डवराचा बाजानाथ
उठला आंबेर हो जय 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 जय.
आर गेला डवराचा बाजानाथ
उठला आंबेर हो जय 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 जय.
आला एक लाख ऐंशी हजार फिरपे गंभीर
हो फिरते नंबर हो जय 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 जय.
अरे त्यामल दावल मध्ये ग बाबा
हाय ते श्रीधर हो जय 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 जय.
अरे त्यामल दावल मध्ये ग बाबा
हाय ते श्रीधर हो जय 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 जय.
अरे कुसा पावड घेऊन खंदवर हिंदू दार दार
हाय न दार दार हो जय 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 जय.
अरे सेरसेस राजाची कन्या
पिताचा भरतार हो जय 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 जय.
अरे सेरसेस राजाची कन्या
पिताचा भरतार हो जय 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 जय.
आला हर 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 शंभू सदा शिव शंकर तू भोळा
शंकर तो भोळा हो हो जय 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 जय.
आन महादेव तू भोळा
महादेव तो भोळा हो जय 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 जय.
आन ब्रह्म विष्णू मैजराता
एकाचा अवतार हो जय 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 जय.
आन ब्रह्म विष्णू मैजराता
एकाचा अवतार हो जय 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 जय.
आन भगमैराळा गाजनिळा तुझ्या नावाची
तुझ्या नामाचे रामाचे हो हो जय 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 जय.
आन पारोकडे परिचित आहे का
मल्हार देवाचे हो जय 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 जय.
आन पारोकडे परिचित आहे का
मल्हार देवाचे हो जय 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 जय. मल्हार खोड खोड घे खोड खोड घे.
प्रधान जो होता विष्णूचा अवतार होत. हे खंडोबाचा जो अवतार आहे भोळ्या शंकराचा अवतार आहे. पार्वती जो आहे माळसाचा अवतार झालाय. बानू जो आहे गंगाचा अवतार झालाय. बानू काय की धनगराला म्हणले पेटीमध्ये गवसली, धनगराच्या चंदनपुरामध्ये आहे तिने. नवशा नगरात मा माळसाचा जन्म झालाय. पार्वती जन्म झाल्या पारी, उमा पार्वती झाल्या पारी माळसाचा जन्म झाला. तिथून या जागरणाचं मूळ. मुरली वाजला होता कोण? श्रीकृष्णानं मुरली वाजला होता. त्याच मुरलीची हे मुरली तयार झालेली आहे महाराज. आडकोते भीमराव वाघे हे आहे सुरेश भालेराव वाघे, बोधन तालुका, निजामाबाद जिल्हा, गाव हुस्सा. अजून एक माणूस आहे, कुठले या लातूरचा आहे, ते संध्याकाळी येते. मुरली जो आहे, मुरली लात ह्याची होय, कर्नाटकची होय, गाव बोंती, औराद तालुका, बिदर जिल्हा. मोबाईल नंबर
त्र्याण्णव शेहेचाळीस एकोणपन्नास ब्याऐंशी पन्नास.
फोड ये. आज पाहिलं पिवळा झेंडा रे माझ्या मल्हारीचा, आज पाहिलं पिवळा झेंडा ओ माझ्या देवाचा बाई.
पाहिला पिवळा झेंडा गे हा देवाचा बाई. पाहिला पिवळा झेंडा गे हा देवाचा बाई.
आज पाहिला पिवळा झेंडा गे माझ्या मल्हारीचा, आज पाहिला पिवळा झेंडा गे माझ्या मल्हारीचा.
पाहिला पिवळा झेंडा गे हा देवाचा बाई. आज पाहिला पिवळा झेंडा गे हा देवाचा बाई. आज पाहिला पिवळा झेंडा गे हा देवाचा बाई.
माळेगाव माळावरी चारे बुरुजे बरोबरी,
माळेगाव माळावरी हो चारे बरजा बरोबर बा.
माळेगाव माळावरी.
वाघ्या आणि मुरली हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक वारसा जपतात. श्री खंडेरायाच्या भक्तीचे प्रतीक म्हणून यांना ओळखले जाते. देवाच्या भक्तीसाठी जागरण गोंधळ घातला जातो आणि त्यामध्ये यांची भक्तिगीते ऐकून देव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे जागरण गोंधळ घालताना वाघ्या आणि मुरली यांना बोलवले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाघ्या मुरलीचा इतिहास काय आहे ते थोडक्यात पाहिलेले आहे. तसेच यांनी गायलेली भक्तिगीते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेली आहेत. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्हाला कोणाला यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. आणि माळेगावच्या यात्रेच्या प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
देवाच्या नाऱ्यामध्ये बसले देव मला रे बा.
आज पाहिला पिवळा झेंडा गे माझ्या मल्हारीचा, आज पाहिला पिवळा झेंडा गे माझ्या देवाचा बाई.
पाहिला पिवळा झेंडा गे देवाचा बाई.